आज आपण बघणार आहोत खानदेशी भरली मिरची. त्यासाठी हे डाळीचं पीठ, मिरच्या, हळद, हिंग, धणे जिरे पूड, मीठ, कोथिंबीर. आता आपण या मिरचीला मध्ये कट देऊन घेऊया आणि त्याच्यातल्या बी काढून घ्यायची. अशा प्रकारे आपण या सगळ्या मिरच्या कट करून त्याच्यातलं बी काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या मिरच्यांना चीर देऊन घेतली आहे आणि मिरच्या तयार करून घेतल्या आहेत. आता आपण हे डाळीच्या पिठामध्ये टाकून घेऊया हळद, धणे जिरे पूड, हिंग. हिंग हे अगदी मेन आहे, हिंगाशिवाय त्याला चव येत नाही. साधं डाळीच्या पिठाने तुम्ही मिरची करून बघा आणि खाऊन बघा, आणि हिंग टाकून मिरची करून खाऊन बघा, त्याच्यात तुम्हाला खूप फरक जाणवेल. हिंग टाकून केलेली मिरची ही फार सुंदर लागते. आता टाकून घेऊया मीठ, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि आता त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत भिजवण्यासाठी, मिरची पीठ तयार करण्यासाठी. चार पाच चमचे तेल घालूया आणि पीठ मिक्स करून घेऊया. बघू शकताय आपण मस्तपैकी मिरचीत भरण्यासाठी आपण हे छान सारण तयार केलंय. आता आपण हे सारण मिरच्यांमध्ये भरून घेऊया. सारण असं मस्त दाबून दाबून भरायचंय मिरचीमध्ये. बघू शकता आपण अशा प्रकारे मिरच्यांमध्ये हे सारण आपण दाबून दाबून भरलंय. देठं तशीच ठेवायची. अख्खी मिरची जर भरता आली नाही तर असे तुकडे करूनही मिरची भरली तरी चालते. आता आपण प्रथम तव्यावरती तेल टाकून घेऊया. तव्यात तेल टाकून घेतल्यावर आपण थोडं चिमटीभर मीठ त्या तव्याच्या तेलामध्ये टाकूया आणि जरासं हलवून घेऊया. म्हणजे काय होतं, मिरचीची जी पाठ आहे ना त्याला पण मीठ लागतं. आणि मग आता ह्याच्यावरती आपण मिरच्या ठेवूया.
आता या मिरच्या तव्यावरती रचल्यावर आपण थोडं थोडं त्या मिरच्यांवर वरून तेल घालून घेऊया. आपण पिठात तर तेल घातलंच आहे, पण आता परत थोडंसं वरून तेल टाकून घेऊया अशा प्रकारे. आणि थोडंसं चमचाभर तेल टाकून घेतल्यावर आजूबाजूने थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे त्या मिरच्या आहेत ना छान शिजतील खालून. थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि आता या मिरच्या झाकून घेऊया, म्हणजे त्याला मस्त वाफ बसेल आणि त्या शिजतील. बघू शकता अशा प्रकारे या खानदेशी भरली मिरची तयार झाली आहे. मागूनही ती मस्तपैकी बघा कशी छान तळली गेली आहे. आता या मिरच्या तुम्ही तोंडी लावण्यासाठी वरण भाताबरोबर, भाजी भाकरीबरोबर खाऊ शकता. बघा किती सुंदर मिरची फ्राय झाली आहे मागून पण आणि पुढूनही ही मिरची एकदम मस्त झाली आहे. ते आता मी सर्व करून घेते. तेव्हा तयार आहे खानदेशी भरली मिरची. तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा, मला कमेंट्स करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.